आला रे आला सिल्वर बटन आला. नमस्कार मैत्रिणींनो, तर हे पहा, हे आहे माझं Silver Play Button. हे पहा, ह्याच्यावरती नाव पण आहे स्वामी सेवा आणि मी. हे माझं मोटिवेशनल चॅनल आहे, त्याचं हे Silver Play Button मला भेटलेलं आहे. ह्याला बरेच दिवस झाले, सहा सात महिने झाले हे आलेलं. तर हे प्रत्येकाच्या हातात नसतं, जे काही खास युट्यूबर असतात ना त्यांच्याच हातात हे येतं. आणि हे मिळवण्यासाठी खूप जण प्रयत्न करतात, पण काही जण कसं ना अर्ध्यातच हार मानतात आणि ती त्यांची जी YouTube जर्नी आहे ना ती तिथेच स्टॉप घेतात. तर असं अजिबात करू नका. जर तुम्ही ठरवलं आहे की युट्यूबवरती आपलं करिअर करायचं आहे तर तुम्ही प्रयत्न करत राहा. तुम्ही जसं जसं प्रयत्न करत राहणार ना तसं तसं एक एक पाऊल तुम्ही ह्या सिल्वर प्ले बटनच्या दिशेने तुम्ही जाणार. तर हे पहा, हे मला भेटलेलं आहे. तर मला खूप आनंद होतो. आता मी घरामध्ये लावलेलं नाहीये, हे असंच आहे. तर हे येतं बेटा ते बॉक्स दे. तर ह्याची साईज ना पहिले मोठी असायची, आता युट्यूबर खूप झाले त्यामुळे ही साईज ना छोटी करण्यात आलेली आहे. तर हे पहा, हे अशा बॉक्समध्ये हे भेटत असतं. इतकी छान पॅकिंग होऊन येते ना, खूप छान. ह्याच्यामध्ये कुठे हे पहा, हे असं भेटत असतं. हे पहा, नंतर हे एक कार्ड पण दिलेलं आहे त्यांनी. आणि हे पहा, हे सर्व भेटत असतं. तर हे बऱ्याच जणींचे असे प्रश्न असतात की हे केव्हा भेटतं, तर हे आपल्याला भेटत असतं की आपल्या युट्यूबवरती जेव्हा आपल्या आपले एक लाख सबस्क्रायबर्स पूर्ण होतात ना तेव्हा हे भेटत असतं. युट्यूब मॉनिटाईज होण्यासाठी काय पाहिजे तर एक हजार सबस्क्रायबर्स आणि चार हजार तासाचा वॉच टाइम पाहिजे असतो. मग नंतर दहा डॉलर झाले का नंतर आपण आपल्याला ऍडसेन्स पिन आपण अप्लाय करू शकतो. पहिले एक हजार सबस्क्रायबर तयार व्हायलाच आपल्याला थोडासा वेळ जातो. जसं की पहिले दहा, नंतर शंभर, नंतर पाचशे आणि एक हजार, तोच काही थोडासा काळ आपला जातो. पण एकदा का एक हजार सबस्क्रायबर झाले तर नंतर आपण कंटिन्यू व्हिडिओ जर आपण टाकत राहिलो, काम करत राहिलो ना, आपली जी ऑडियन्स आहे त्या ऑडियन्सच्या ह्याच्यानुसार जर आपण व्हिडिओ टाकत राहिलो ना तर ह्याला वेळ नाही लागत, हे खूप फास्ट येतं. पण गोष्ट काय झालेली, माझा जो मोटिवेशनल चॅनल आहे ना त्याच्यावरती व्ह्यूज कमी आहेत, एक म्हणजे खूप कमी, खूप कमी, खूप कमी. पण जर तुम्ही कम्युनिटी पाहिले ना तर दोन लाख, अडीच लाख, तीन लाख अशी कम्युनिटी पोस्टला मला लाईक्स आणि कॉमेंट्स आलेले आहेत.
तर हे Silver Play Button येण्याचं कारण खास तुमच्यासारखे व्ह्युअर्सच आहेत. माझे जे युट्यूब फॅमिली आहे ना, त्यांनीच मला हे सौभाग्य प्राप्त करून दिलेलं आहे. तर मी खूप खुश आहे की मला हे Silver Play Button भेटलेलं आहे. तर हे तुम्हालाही मिळू शकतं मैत्रिणींनो, त्यामुळे तुम्ही हार मानू नका. तुमचा जोही काय कॉन्टेंट असेल ना, तो तुम्ही एकदम असं चांगल्या पद्धतीने तुम्ही ते हे म्हणजे ते इम्प्रुव्हमेंट करून ते छानपैकी तुम्ही युट्यूबवरती व्हिडिओ बनवा. एकमेकांची कॉपी करू नका. दुसऱ्याची कॉपी केलेलं जास्त दिवस टिकत नाही. आपला जो मूळ जो आहे ना, तेच आपण ठेवायला पाहिजे. आणि जसं जसं तुम्ही प्रयत्न करत राहाल ना, तसं तसं तुम्ही सिल्वर प्ले बटनच्या दिशेने पोहोचणार. तर हे पहा, छान वाटतं. आता दुसरं जे चॅनल आहे त्याच्यावरती खूप कमी आहेत, म्हणजे तीन हजारच्याही जवळच आहेत सबस्क्रायबर्स, पण ठीक आहे, एक तरी भेटले ना. आणि आता मला तुमच्या मदतीची, तुमच्या सपोर्टची गरज आहे. जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनल सबस्क्राईब करा आणि मलाही लवकरात लवकर Silver Play Button पर्यंत पोहोचवायला मदत करा. आणि तुमच्या मदतीची मला गरज आहे, कारण की तुमच्याशिवाय हे शक्य नाही. जर तुम्ही नसते ना तर हे शक्यच नाही. त्यामुळे तुम्ही मला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. युट्यूब संदर्भात किंवा Silver Play Button किंवा चॅनल ओपन करण्यापासून ते Silver Play Button येईपर्यंत तुम्हाला जे काही अडचणी असतील ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, किंवा तुम्ही जर तुम्हाला डीपली नॉलेज पाहिजे असेल तर इंस्टाग्रामवरतीही तुम्ही मला डीएम करा. Ashkrish Pawar म्हणून आहे माझी इंस्टाग्राम आयडी, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच, तर तिथेही तुम्ही मला फॉलो करा, जेणे की मला तुमचे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर एकदम सविस्तरपणे सांगता येईल. कारण की युट्यूबमध्ये कसं ना भरपूर कमेंट्स असतात आणि तिथे ना उत्तर देणं थोडंसं म्हणजे राहून जातं कधी कधी. तर पहा, एक सर्वसाधारण गृहिणी जर शून्य पासून एक लाख सबस्क्रायबर करून जर हे Silver Play Button घेत असेल युट्यूब कडून, हा बहुमूल्य अवॉर्ड जर तिनं प्राप्त करत असेल तर आपण का नाही, आपण पण मिळवू शकतो ना. फक्त आपल्याला पाहिजे सातत्य, संयम, पेशन्स, आणि प्रत्येकाला भेटत असतं. फक्त कंटिन्युटी ठेवायची आणि पेशन्स ठेवायचं, सर्व काही आपल्याला मिळतं. एक वेळ मीही हार मानलेली होती, पण मला असे काही माझ्या आयुष्यातले आहेत पर्सन, अनमोल व्यक्ती, की त्यांनी मला सपोर्ट केलेला आणि त्यांनी मला असं पुश केलेलं की नाही, तू करू शकतीस. जर तुम्हाला माझी YouTube जर्नी जर पाहायची असेल, ऐकायची असेल तर तेही मला कमेंट करून नक्की सांगा. जर भरपूर अशा कमेंट्स असतील तर मी माझी YouTube जर्नी पण तुम्हाला सांगेल. आणि ज्या चुका मी केल्या ना त्या चुका तुम्ही तुमच्याकडून होणार नाही हे ह्याची सुद्धा तुम्हाला हे होईल, ह्याची सुद्धा तुम्हाला काय म्हणतात ते मदत होईल. <laughs> इतका असं आनंदाने हे झाले ना, कारण की मागचे मी ना खरं तर माझा हा आहे व्लॉग चॅनल आणि मला आणि ही जी माहिती आहे हे टेक मध्ये येतं, टेक कॅटेगरीमध्ये येतं आणि माझी कॅटेगरी व्लॉग आहे. मला हे व्लॉगचे व्लॉग चॅनलवरती हे मी नाही टाकू शकत, पण मी दोन व्हिडिओ टाकलेले आहेत, तर दोन्ही व्हिडिओना इतका भरपूर तुम्ही प्रसाद प्रतिसाद दिलेला आहे ना, तर त्यामुळे तुमचे खूप खूप आभार. असंच सपोर्ट करत राहा, एकमेकांना मदत करत राहा, एकमेकांना घेऊन पुढे चालत राहा. तर माझा मूळ हेतू हाच आहे की ज्या महिलांना घर बसले त्यांनी युट्यूब चॅनल सुरू केलेला आहे त्यांना मोटिवेट करणं आणि त्यांना सक्सेस मिळवून देणं. आणि हे युट्यूब वरती जे आपण व्हिडिओ पाहतो, लाईक करतो, कमेंट करतो, ह्याला ना पैसे कट होतात ना काही होतात. आणि जी माझ्याजवळ माहिती आहे ती माहिती मी तुम्हाला सांगू शकते. मला त्याचे काही म्हणजे आहे, जर बिझनेस बनवलं तर काय झालं मग काय करतोय असं?
नाही. काय नाही.
माझा प्रामाणिकपणे हेतू हाच आहे की ज्या माझ्यासारख्या एज्युकेटेड गृहिणी आहेत आणि त्यांना काही ना काही करण्याची धडपड आहे, चार पैसे मिळवण्याची त्यांची धडपड जी आहे ना ती त्यांनी साध्य व्हावे, हीच माझी प्रामाणिकपणे जी आहे ना ती तळमळ आहे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर सोपं इतकं नाहीये पण अवघडही नाहीये. जर आपण प्रयत्न करत राहिलो ना तर आपल्याला सर्व काही गोष्टी पॉसिबल होऊ शकतात. स्वामी माऊली म्हणतात ना की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, कारण अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींवरती विश्वास ठेवा, आपले जे भगवंतांना आपण मानता पूजता त्यांच्यावरती विश्वास ठेवा आणि प्रगतीच्या दिशेने एक पाऊल टाका. पहा, आज मी मिळवू शकते, मी घेऊ शकते हे Silver Play Button, तर तुम्ही का नाही? तुम्ही पण घेऊ शकता. आज मला किती ना दोन वर्ष लागले असतील Silver Play Button याला, दोन अडीच वर्ष मला लागलेले, तर तुम्हाला सहा महिन्यात येऊ शकतं. कारण की प्रत्येकामध्ये टॅलेंट वेगळं वेगळं राहतं ना. कारण की मी भरपूर असे अशा चुका केलेल्या आहेत ज्या चुका तुमच्याकडून होणार नाही, हीच मला हे आहे, खात्री आहे. त्यासाठी तुम्ही मला लगेच तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. जर तुम्हाला जर वाटत असेल की मी माझ्या चॅनलची कॅटेगरी व्लॉग सोडून टेक करावी तर तेही तुम्ही सांगा, म्हणजे मला कसं ना एकाच कॅटेगरीचे व्हिडिओ बनवायला सोपे होतील. नाहीतर कसं ना माझी जी ऑडियन्स आहे ना ती जेन्युइन येणार नाही. मी व्लॉग टाकतेय, सगळे टेक ऑडियन्स मला माझ्याशी जुळत आहे. मग जर तुमची सर्वांची इच्छा असेल, भरपूर असे कमेंट्स असतील तर मी माझ्या चॅनलची कॅटेगरी बदलून घेते आणि टेक ठेवते आणि इथून पुढे मग मी युट्यूब संदर्भितच व्हिडिओ टाकत जाते. कारण की कसं ना रोज युट्यूब वरती नवनवीन अपडेट्स येत जातात आणि ते आपल्याला माहित नसतात.
आणि जे नवीन युट्यूबर असतात त्यांना तर काहीच माहिती नसते आणि मग कसं ना कळत न कळत अजाणतेपणी चुका होत जातात आणि मग ते डिमोटिवेट होतात आणि काही जण मग तिथेच ही जर्नी सोडून देतात. मग असं नको व्हायला, जे माझ्याकडून चुकी झालेली ती तुमच्याकडून नको व्हायला, म्हणूनच माझा हा उद्देश आहे की आपल्या मैत्रिणींना मदत करण्याची. तर चला, हे पहा, हे किती छान आहे. ह्याच्यासाठी खूप स्ट्रगल केलेला आहे मी. तर माझी युट्यूबची जर्नी सुद्धा मला तुम्हाला सांगायला आवडेल, तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि कोणाकोणाचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे ते सुद्धा मला सांगा. तर चला भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझे व्हिडिओ पाहत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतर, बाय.